अध्याय २१. श्री गणेशाय नमः. जय जय अनंता अद्वैता अविनाशा भगवंता, भवभयहरणा गुणातीता, ब्रह्मांड नायका नमितो तुझ. तूच अससी सर्वा ठाई, नतमस्तक हे तुझिया पायी. नारद तुंबरू तुझला ध्याई, जगज्जीवना जगतपते. हाते घडता पातकासी, तूच निवारण करसी त्यासी. धाव वेगी ऋषिकेशी, भक्तवत्सला दीनबंधो. पतित पावन तुझला म्हणती, सतेज सुंदर लखलख कांती. चक्र सुदर्शन धरिले हाती, संहारक तू दुष्टांचा. जो जो येई भेटण्यासी, चिंता नेसी तुलयासी. जे जे आवडे देसी त्यासी, पूर्णानंद तू व्यंकटेशा. पापपुण्याची वासना, उपजीविसी तूच नारायणा. पसायदान देईया दीना, कळस अध्याय गोड करी. स्तोत्रकथा तुझे गाणे, गाती भक्त गण आवडीने. गजाननाची ही स्तवने, भावपुष्पे ही समर्पिली. आता असावे सावधान, कळस अध्याय हा करिता कथन. करता करविता गजानन, निमित्त्यासी कारणदास असे. एकनिष्ठा असे ज्याची, सेवा करण्या गजाननाची. सार्थकता त्या जीवनाची, कृपाप्रसाद तो लाभता. बांधित असता मंदिर, काम करिता शिखरावर. खाली पडला एक मजूर, हाता खालचा गवंड्याचा. 30 फुटावरून खाली, देह यष्टी ती कोसळिली. घडी व चिरे त्या स्थली, तया वाचविती गजानन. एक बाई रजपूताची, राहणार ती जयपूरची. बाधा तिजला भूताची, तया कारणे ती आली. दत्तात्रयाचा दृष्टांत झाला, ती असता जयपूरला. जाई तू रामनवमीला, शेगावी गजानन दर्शनासी. दृष्टांत झाला म्हणून आली मुलास घेऊन. उत्सव असता संपन्न, सभा मंडपी ती बैसली. खांब तिथे दगडाचे, उभे असती मंडपाचे. भाग्य उजळण्या त्या साध्वीचे, खांब तिथे कोसळला. खांब अंगावरी पडला, इजामुळीन झाली तिला. लोकांनी तो उचलिला, वाचले प्राण त्या बाईचे. पुत्र कृष्णाजी पाटलाचा, परमभक्त गजाननाचा. रहिवासी तो Shegaonचा, घरी गेले गजानन. गोसाव्याचा असे वेश, मागती तया भोजनास. देती सद्गुरु हा केस, दारासी तो पातला. निरखुन पाहता गोसाव्यासी, स्वामी गजानन दिसती त्यासी. धरुनिया हातासी, पाटावरती बैसविले. सुग्रास दिले भोजन, गोसावी पावला समाधान. आशीर्वचतया देऊन, अंतर्ध्यान ते पावले. श्री गजानन चरित्र असे हे परम पावन पवित्र. निष्ठा सबळ पाहिजे मात्र, अनुभवतोची यावया.
गजानन चरित्र अवतरणिका उमजावी ही अनेका, यातील आशय थोडका अध्याय २१वा हा असे. मंगलाचरण प्रथमोध्यायी गुरुदेवाच्या वंदनपायी निवेदन या ठाई सारतेच या असे. माघवद्य सप्तमीसी संत गजानन शेगावासी देवीदास सदनापासी प्रकट पाहते जाहले. बंकटा सदनी राहिले मनोवांछित पुरविले. अकस्मात निघून गेले चिंतामणी बंकटाच्या. टाकळीकरांच्या कीर्तनात भाविका दिसले संत. पितांबराकडून तुंब्यात पाणी तयांनी भरविले. पुढील अध्यायी अनेका चमत्कार येती भाविका. पार लावी जीवन नौका संत कृपा हीच खरी. बालक असता अज्ञान माता करी संगोपन. तयापरी गजानन भक्तगणांते सांभाळी. दृढधरा मनी भाव रक्षण करिता हाच देव. श्री गजानन दयार्णव मनोरथ पूर्ण करीतसे. गजानना प्रिय दुर्वांकुर 21 अध्याय हेच सार. भावपुष्पचरणावर सद्गुरूच्या या वाहिले. होऊनी या सुचिरभूत आसनावरी व्हावे स्थित. श्रद्धाभाव ठेवूनी मनात चरित्रपाठ हा करावाची. माधव तनय पार्वती कुमर ग्रामज्याचे मेहकर. मुक्काम हल्ली नागपूर कळस अध्याय संपविला. पौषवद्य द्वादशी गुरुवार कालयुक्त नाम संवत्सर. श्री गजानन महात्म्य साकार कृपेने तयाच्या जाहले. श्री गजानन सद्गुरुनाथा तव चरणी विनम्र माथा. शिरी ठेवी कृपा हस्ता अभयदान हे मागतसे. माता पिता दीनबंधू कृपासागर करुणा सिंधू. योगी महात्मा गजानन साधू वंदन भावे तया प्रती. इति श्री गजानन महात्म्य 21तोऽध्यायः समाप्तः.